आयला काल दिवसभर सचिन भाऊची गाठ नाही झाली. सचिन भाऊ कुठे गेले काय करमत नाही माणूस भेटला नाही तर. सचिन भाऊ कुठे गेले?
काय माहिती कुठे गेले, मला काय विचारून थोडेच जाते ते जायच्या वेळेस.
नाही आयला मला वाटलं घरी असं, काल नाही दिसले दिवसभर.
नाही नाही, काय माहित कुठे गेलेले आहेत.
हे इकडं मळ्यामध्ये कोण आहे?
काय माहिती कुठे वावरात आहेत का मळ्यात गेलेत, कुठे गेलेत काहीच नाही सांगता यायचं.
आणि त्यांच्या दिसू राहिला भाऊ तिकडं.
नाही नाही, ते नाही दिसत गावात.
येतो एक चक्कर मारून तिकडून मी.
हा तुम्ही या जाऊन, आहेत का पा.
हा आई खोटं बोलू राहिले म्हणे मला सांगून नाही गेले. आता काय बोला, आता सांगून नसून गेलं का सचिन भाऊ? त्यांच्या वाणी दिसते पण ते तर काही नाही बा. चक्कर तर मारून येऊ, काय सांगताय तर खोटं सांगितलं असं आपल्या भेन.
मेरी बाप की धरती कोणी काम नाही करती, एकट्याचीच जिरती.
त्या हायला कोण आहे बाय, लईच गाणे बिणे म्हणून चाललंय कोळपायचं काम. चाल सचिन भाऊनी गडी ठेवलेली दिसतोय कामाला, त्यांनाच विचारावं लागेल सचिन भाऊ कुठे गेलेत. काय दोन दिवस झाले गाठ नाही माणसाची. ओ ते सचिन भाऊ कुठे गेले?
कोण
चल हे तर सचिन भाऊजी.
का बाळासाहेब?
हे काय कधी?
हो, किती दिवस झाले? दहा बारा दिवस झाले ना.
हा का?
हा
आयला दोन तीन दिवस झाले गाठ नाही भेट नाही म्हणलं, मग ते त्याच्यामुळं का
अहो, नाही नाही, दोन तीन दिवस गावाला होतो.
गावाला?
धोंडा खायला गेलतो सासूरवाडीला.
आयला मग तुमचा धोंडा झाला का?
आणि मग काल तर आलो, तीन दिवस तिकडेच होतो मी.
आता बरेच वर्ष झाले लग्नाला, तरी धोंडे कवर खाता आता
नाही नाही, दर दरवर्षी आला, दरवर्षी करते ते धोंडा.
दरवर्षी?
तीन वर्षातून तर एकदा येतोय.
आयला आमचे तर मग काय विचारी ना मग आम्हाला अजून फार धोंडाचा महिना संपत आलाय.
पत आलाय मग तुम्ही गेले ना, अजून बोलवलंच नाही का?
नाही नाही काही काही केलं नाही का काही?
केलं ना, अंगठी केली ना.
हा अंगठी केली का?
आणि मग याची घालून तिकडे पडली बिल्डी मग.
घालून यायची नाही.
हा
हा त्याच्यामुळेच खुशीत गाजर आहे मग गाणे बिणे म्हणून चाललंय काम.
मग एकटाच मस्त कटाळा आलाय.
हा हा
पण काय करता आता? हे पाहिलं किती कबळ वाढलं दोन चार दिवसात.
सोयाबीन लय पातळ झाली हो.
अहो, पातळ आली, पातळ काय करता? हे असं झाड होतं आणि हे अशा शेंगा लागात तिला, नवीन जाते ती.
हा
आणि मग
तुमचं काय मग धोंड्याचा महिना जोरात झालेला आहे, सोयाबीनवर काय लक्ष नाही तुमचा?
काय सोयाबीनवर काय एवढे साठ सत्तर हजार रुपयाची अंगठी ती.
हा शाळेला मी आता घरी जातो नीला म्हणतो आपलं धोंड्याचं काय म्हणून सांगतोच पहिले आता.
आणि मग अहो असं म्हणावं नाही लागत, त्यांनीच म्हणलं पाहिजे राव.
हा लय अलकटे हो, तुम्हाला काय सांगायचं.
हा
हा मी मागं म्हणायला गेलो तर धोंडा आला धोंडा आला असं बारा बोट हे करू करू, पण ते काय नाही आता कवर दहा बारा वर्ष झाले कवर धोंडा खाता म्हणे आता.
एवढा मायना तर म्हणा हे लोकाला पहा म्हणा.
हं नाही नाही आता इथून लगेच घरी जातो आणि तिला सांगतो फोन लाव तुझ्या आईला धोंडा खायला बोलाव म्हणून, नाही तर मग लगेच हा धोंडा उचला घेऊन जा म्हणून तुमचा.
हा. मग काय राहिले तरी किती आठ दिवस राहिले राव.
आठ आठ दिवस राहिले, अरे मग लवकर जावं लागेल सचिन भाऊ.
मग अहो लवकर जा, यायचं जाऊन.
तुम्हाला यायचं का?
कुठं
चला आपल्या सासूरवाडीला.
जाऊन मग
अहो आपलं असं वजन आहे ना तिथं, असे थरथर कापत आहेत मला गेले गेले तिथं.
डायरेक्ट.
मेवणे बिवणे सासूबाई तरी काय आपलं काम कसं आहे तुम्हाला माहिती ना, आपलं वजन लय कडक आहे तिथं, अजिबात आई काय करीत नसतो आपण.
अरे बाप यायला मग एक द्यावंच लागेल गड्या.
चला ना मग आता लगेच जाऊ, चला मग लगेच तिच्या आईला जे येते बरं.
अहो चला लवकर, काय काय त्याच्यापाशी चला
चला तिला मग सांगू आता लगेच धोंड्याचं काम झालं पाहिजे आपलं.
मग काय.
ते काय होईल माहिती का, तुमच्या नेटानी ना ती नाही म्हणायची नाही मला तिकडे न्यायला, माहिती का?
हा लाजा काजा बा याला केली म्हणलं आपण काहीतरी करावं लागल.
आ मी सांगितलं ना सचिन भाऊ संग माया, मग ते अजून जर टपक्यावर काम होऊन जाईल.
हे मग
बोट का म्हणून चोळू राहिले?
अहो तीन दिवस झाले बोटात अंगठी होती ना, बोट गळून गेलो.
हो का?
मग वजनच असेल तिला.
आता आता जात जाता घालून घ्या बरं का लगेच, मग तिला दाखवायला.
अहो लगेच घालितो ना.
हा चला मग, चला बरं टपक्यान, चला लवकर.
चला आम्हाला हातपाय धुतो ना.
हातपाय
मग रानातून आले हातपाय नको धुऊ का?
पाय दूध बस होता राव, चला लवकर. परत मला त्या बाईची तयारी करावं लागेल, तयारी करणार बायाला सांगावं लागेल ना आवर म्हणून तुझं.
हा कुठं मग आवरायला किती वेळ लागत तरी, नुसते हातपाय धुतो आणि येतो मी लगेच.
हा लवकर आवरा बरं, टाइमपास नका करू बरं, पण डोकं बिकं धुवा व्यवस्थित.
हा डोकं काय धुवायचं, काय पुसायचं नाही काय नाही.
आता काय भांग पाडायची गरज नाही वा.
नाही हो काहीच नाही केलं नाही भांग नाही.
येता येता अंगठी घेऊन या बरं का दाखवायला.
आणि मग आणतो ना.
हा हा लवकर या
हा टावेल घेऊन ये बरं.
धरा, झाली का सोयाबीन कोळपून?
अरे सोयाबीन झाली कोण काय लगेच होत असते ती, थोडी झाली.
मग का म्हणून आले घरी तुम्ही?
अरे ते बाळासाहेबा संग जायचे धोंडा खायला त्या सास त्यांच्या सासरवाडीला.
आता सोयाबीन कोळपाय दिली सोडून, आता लोका सासरवाड्या कोळपायच्या.
अरे ते कोळ पाहायला मर्दी जाऊ दे बरं ते आण बरं अंगठी आण ना, अंगठी जातो घाल.
अंगठी विंगठी काय नाही, तसंच जायचं. अंगठी नाही देणार, अंगठी नाही देणार.
हा मग अंगठी कुठं घालून जायची?
अंगठी कशाला घालून जायची? आता तुम्ही घालून जाताना नेता तिथं सोनार तिथं ठेवून.
अरे काय सोनार ते ठेवतो वय आण, तिकडे जायचंय. हा
नाही नाही, मी नाही देणार अंगठी तुम्हाला.
नाही जाणार ना?
नाही नाही,
नको देऊ मग,
काम धंदे त्याचा सोडून आणि पळाता.
जाऊ दे मरू दे, नको देऊ. चाललो मी बी आता.
लवकर राव, मरणाचा उशीर झाला, चला बरं.
चला ना.
अंगठी आणली का
अहो अंगठी घेतली होती, तुम्हाला नाही माहिती काय बोट दुखत म्हणून ती घातली परत लागलं दुखायला ते.
मग? अंगठी दिली का पण नक्की तुम्हाला खरंच?
अहो दिली होती.
मग मग तिथं काय दाखवायचं त्या बायाला?
अरे ते बोट चमकायला लागलं मग दिली ठेवून. अहो सांगितलं तर काय एवढं का पटत नाही का त्यांना, काय दाखवत लागत.
चला बरं लवकर मग.
चला.
हो मी म्हटलं घेतली असती संघ डोक्याला ताण नसता राहिला. चला.
बायाला तयारी करायला लावतो आणि लगेच निघू मग.
लवकर आवरत सांगा भाऊ, मा कोळपायचं पडलंय.
आल अहो तुम्ही काय कॉलपास घेऊन बसले, आपण तिकडे जाऊन या, तुम्हाला दाखवतो ना आपली हवा कशी सासरवाडीला. चला हा लगेच चला या सचिन भाऊ या बरं.
चला लवकर आवरा फक्त. हा
हे अरे काय करत बसली तू?
अहो, हे जुने ब्लाऊजला टिप मारू राहिले.
कुठल्या जुन्या ब्लाऊजला टीप मारत बसली तू आता?
हा, मग आता घालायला लागत नाही का मला ब्लाऊज? तुम्हाला तर नवा घ्या म्हणते, तर तुम्ही किती नवे नवे जम्पर येते तर ऐकते, तर तुम्ही घ्याय ना मला.
थांब तू तू बडबड नको करू. तुला एक सांगा तुम्ही ते आपल्याला तिकडे फोन कर, तिकडे धोंडा खायला जाऊ आपण, नवी कपडे येतील मग.
हा कुठं कुठं?
आता धोंडा खायला कुठे जात असते?
सासुराडील बाळासाहेबाच्या तुमच्या आई बापा तिथं.
तिकडे फोन कर, धोंडा खायला जायचं म्हणा. हे सचिन भाऊ धोंडा खाऊन आले बरोबरीचे ना, आम्हाला अजून काही नाही, सारा धोंड्याचा महिना संपत आलाय.
मग
मी म्हणूनच म्हणलं मायना संपत आला, अजून काही म्हणले नाही. यांना संग आणलं कमून अजून काही म्हणा ना तुम्ही.
त्यांना त्याच्यामुळे संग आणलं ते परत तू म्हणले असती काही सांगा तुम्ही काही म्हणता हे काल धोंड्याला जाऊन आलेत.
मग हे अशी अंगठी अंगठी कशी आहे?
हे अहो टपोरी अंगठी केलेली आहे.
बोट गळून जाईल म्हणून घातली नाही मी. हे बोट दुखू राहिले मावालं.
त्यांना म्हणलं तुम्ही काय अंगठी दाखवता, म्हणलं माझी सासरवडी चला म्हणलं मग दाखवतो तुम्हाला मला काय काय घेतं काय काय नाही.
अहो इतके कपडे घेतले मी, कामात कपडे की नाही मायवाले.
त्यांना तसंच धरून आणलं मी, भले स्वतः ड्रेस घेतले त्यांना.
मग
अहो त्यांची सासूरवाडी मालदार पार्टी आहे, तुम्हाला माहित नाही आता माझे.
अहो मालदार बिलदार काय तीन वर्षातून एकदा येतो, गरीब जरी असला तरी करीतो काही का व्हायना. मग
मालदार असू नाही तर काही असू, शेवटी जावायला करावं लागत. हा
मग
ते अहो ते तयारी तर असेल, तुम्ही फोन करा.
तू हा फोन कर तिकडे, त्यांना सांग काही झालं तर आज जावई धोंडा खायला येणार आहे म्हणा.
मग
हा
करून पाहिन फोन.
करून पाहायचं काही संबंध आला?
करून पाहिजे नाही, मी आवरून आलोय, कोळपता कोळपता आलोय इकडं.
हा कोळपता कोळपता घेऊन आलोय आज काही कोणत्या परिस्थितीत मी धोंडा खायला येणार आहे. हा ते मला सांगू नको, त्यांना सांग धोंडा खायला
अहो वहिनी तुम्ही फोन करा, ते लगेच म्हणते या.
काय असं लगेच लगेच का?
लगेच लगेच. हा गडबड करायची. हा ते जेवायचं काय एवढं नेट नाही म्हणा, काही स्वयंपाक साधा केला तरी चालेल.
तुम्ही बाळासाहेबाला अजून ओळखलंच नाही, किती दिवस लग्न झाले तुमच्या?
मग बारा वर्ष झाले सचिन भाऊ, अगदी की अगदीच लगेच झटपट काम राहतं आपलं.
मग त्यांना कसं आहे आबी कॅबी.
हा
मग
म्हणजे आम्ही की आम्ही फोनच करायचा का मी?
लगेच फोन करायचा लगेच. हा
तुमचं तर ना लय अवघड आहे बाई. कुणी काही सांगितलं रे सांगितलं का तुम्ही लगेच ते घेऊनच पळायले पाहिजे.
ते सांगायचं काय संबंध आला?
आणि मग
हा कशाची हाऊस तुम्हाला ते सांगतो, बारा वर्ष झाले
बाळासाहेब याला काही हाऊस आहे की नाही? नाही
ए डोकं नका लो नका भुनभुन करू, पाहते फोन करून.
अजून. हा लाव फोन करून पाहू नको, लाव लगेच फोन, निघलो म्हणा आम्ही रस्त्याचे
मग आ
त्यांचे काही काम धंदे आहे की नाही रानातले?
निम्या.
आणि मग आम्ही काम धंदे सोडून आलोय ते म्हणले म्हणले.
हा रान कोळात कोळात आलेत माहिती का तिकडं?
मग
बरं दुसऱ्याचं गाव कोळपायला आले ते रान कोळपता कोळपता.
अहो वहिनी बाहेरचे माणसं आहे का ते चला म्हणले का आले, आणि तुम्ही किती लांब लावली.
हे घरचं आहे, घरच्यांनी लांब लावली.
मग
करते बाबा फोन, थांबा.
लाव लवकर, निम्म्या रस्ते ते म्हणून सांग आलो म्हणून, जवळ आहे
हा
बाळासाहेब लईच बायको गाळ हो.
घराच्या. हा हे का हे आता कसं बारा महिने वर्ष झाली मी कसं सांभाळतो मला माहिती.
मग काय
हा जे देव जाऊ द्या.
ए आजा जरा नीट गावात गोळा करते, माग राहू राहिलाय बाबा.
बर बर.
चालेल, आलो परत फोन. हा हा ए धरे बर आई, हे फोन आला तिचा परत काय काम राहतं काय नाही बी काय व्हायचं हा
कोणाचं कोमलचं आहे का? अगं बाय काय म्हणती? हॅलो.
हॅलो, अगं काय करू राहिली तू?
काय नाही बाई, आता हे का रानातले कामं चालले ना, बाईने गवत ठेवलंय ना, ते ते गोळा करते मी नाज्या.
रानातलं चाललं वय? अगं नाही, सकाळी झाला होता फोन, पण हे तुझं जावई आले आणि ते म्हणते का मला धोंडाच करायचा आणि ते बी आजच्या आजच करायचा.
असं कुठं अचानक असतं बाई, घोड्यावर बसायचं, कोणाचं ऐकून घोड्यावर बसायचं.
हा मग पाय बाई त्यांचं आता या असं गोड्यावर बसत येत ते.
अगं बाई पुढच्या धोंड्याला पाहू ना गं, आता हे पाऊस पाणी नाही काय नाही, कसं का कोमल आहे पाहुण्याचं मधीच काही उठत.
अगं बाई पुढच्या वर्षी कुठं? नको नको, पुढच्या वर्षी ते माणूस तवर माझ्या डोक्यात एखादा धोंडा टाकीन. नाही नाही, तू काही कर बाई, काही कर, तू येडवाकडं कसं ना कर. आणि आम्ही निघालेलो आहे आणि ते संग मित्र घेऊन आलेले. हा उगाच त्या मित्रांमध्ये चव जाईन त्यांची. हा तू काही कर आणि कर बाई, येतो आम्ही. बर बर.
बरं बरं ठेवते. ए पोरा हे फोन धर, कपडे घाल आणि सामान घेऊन ये गावातून.
बरं बरं. कसे सामान?
भाऊ ते कोमल तर यायची अरे धोंड्याला, आता काय सांगतोय, अचानक निघालेत भीती असं घोड्यावर बसल्यावानी गंमती बाबा यांच्या खबरीत येत नाही.
आ, धोंडा कॅन्सल केला ना आता.
कुठं कॅन्सल केला आता, फोन तोच आलाय, पाहुण्याचं म्हणणं आहे कसं व्हायना, पण मला यावेळेस धोंडाच खायचा.
आता काय याचा धोंडा, इथं पाऊस पाणी नाही काय नाही.
हा आपलं ठीक आहे, आता ते आहे ना मित्र कुत्र त्यांचे, दुसरं कोण आहे ते सचिन भाऊ नुसते घोड्यावर चढीत येत बाबा, दुसऱ्याला खड्ड्यात घालायची काम आहेत. हा
बरं बरं आणतो.
होय चाल बरं घरी आता, जाऊ दे आता मला बी उरकावं लागेल बाबा.
झालं का?
हा हा झालं.
हा सांगितलं ना आलो म्हणून जवळ.
हा हा सांगितलं ना.
काय म्हणे?
अ, या म्हणे, करते काहीतरी म्हणे.
काहीतरी म्हणजे काय?
अहो म्हणजे आता अचानक सांगितलं, तुम्हाला माहितीये तिला पैसे पाणी पाहावं लागल मग कर.
त्यांना काय पैसे पाणी पाहायची गरज आहे, तू चल उरक. ती जावई म्हणल्यावर त्यांना लय आपला मान पान लय करायचं हौस आहे त्यांना. चल तू चला टपक्यान चला बरं सचिन भाऊ निघा चला.
हा चला.
चला बाळासाहेब,
हा चल, ए चल.
अ, चला कुठं, मला साडी बिडी तर बदलू द्या.
अगं कुठं साडी बिडी तिथं गेल्यावर जातात नवे कपडे घालून यायचे,
आता येताना नवे कपडे बिपडे तिकडून येताना आवरून यायचे का जातानाच आवरून जाते?
इथं कुठं आवरून जाते आता.
येईन मी चार पाच साड्या मला ते आता कधी घालू द्यायचं म्हणे, तसंच निघायचं.
आता साडी घालायची तुला नवी?
मला नाही का
अहो नका टाइमपास करू.
हा कशाला टाइमपास करते, चाल
चला.
बर पोरीला घेते ना.
तसंच. हा ते पुरीला घे.
हा नाही ते पोरगी राहील इथंच.
हा चला नाही पोरगी नाही पोरगी घ्या, तिचे कपडे राहतील ना मग परत.
हा ते आहे हो.
चल ये लवकर,
चला चला.
हा हा आवरलं आवरलं.
नाही लवकर चाल लवकर मग.
हा या माणसाचं काय खरं नाही बाई, परिस्थितीची जाणीवच जाणीवच नाही या माणसाला. आता कशी करीन बरं एवढ्या गडबडीत सांगितल्यावर, कशी करीन आणि कशी नाही. चला चला आले, लय अवघड आहे.
आले आलेच करून राहिली, तिथंच बसली. चाल लवकर.
हा हा निघाले ना.
आवरलं का नाही? लय घुरगुळी बाहेर हवी.
चला.
चल लवकर.
झालं ना, चला ना.
अहो, थांबा ना, मला बसू द्या ना.
अहो बाळासाहेब ती गाडी घ्या ना.
थोडं गाडी जाऊ ना हिच्यावर, तिच्यात परत पेट्रोल पाणी टाकीत बसा.
पेट्रोल पाणी परत येत आणि कपडे ते काही देते ना, ते आणायला नको का?
हा का?
या गाडीवर एवढे जण कस काय आणतील?
हा मग ती बी घेतो, ती बी घेतो मग.
हा घ्या तीच बी. चला आपण आलोय परत.
ए बाई चल
चला
बैस लवकर, परत धोंडे गार व्हायचे तिकडे.
बसते ना.
शा आलो हो,
हा
आलो एकदा.
एक सासुरवाडी
हा कस काय
मल.
काय तुम्ही मला आवरून सुद्धा दिलं नाही.
आता काय आवरी ती तर घेणं आवरून तुला.
अहो आता माहेरी पोरगी आल्यावर सारे लोक विचारित्या चार चौघ, बाई कशी ह्या पोरीचं आवरलेलं बी नाही.
पोरीचं आवरलेलं नाही.
हा
मग त्या इथं काय इथं येऊन आता काय ना
हो दोन मिनिटं काय तुम्ही तर म्हणले लय आहे पाहिजे, मला वाटलं बंगले बिंगले असतील.
मग एका बंगल्यापेक्षा कमी का? एक नंबर काम आहे सचिन भाऊ, हे टाकडा.
काय एवढं घाई घाईत आणलं तुम्ही मला, काही खाय प्यायला सुद्धा घेतलं नाही.
चला यावर
चार चौघ विचारितेत ना जरा.
अगे काय चार चौघ इथं शेजारी पाजारी,
हा खायला आणि प्यायला एक तर आपल्याला उशीर झाला, पाच दहा रुपये देऊन टाकायचे हातात. चला
चार चौघाचं घेऊन बसली शेजारी पाजारी. हिचा म्हातारा घेताला तर चार चौघ न्यायला सापडायची नाही लवकर इथं. म्हणे चार चौघ विचारतील. चाल नाही नाही ती म्हणे चार चौघ पहिली तर कोण आहे आजूबाजूला?
काय आजारी आहे ते कायचं कोण. चला वहिनी नुसत्या खर्चात टाकी ते बा.
हा चल टापक्यान आणि लवकर उरकतं घ्या म्हणा, मला उशीर परत घरचे कामं पडलेले म्हणा मरणाचे.
बाळासाहेब चला. हा चला चला.
आता चला तुम्हाला आपलं वजन दाखवतो सासरवाडीमध्ये. हा मेवना दोन असे लटलट कापतात मला पाहिल्यावर.
त्याचा अंदाज आलाय मला.
हा एक नंबर काम आहे आपलं सासरवाडीत, वजन लय आपल्याला.
हा दिसत ना.
हा चला चला या सचिन भाऊ,
चला
बोलो टापक्यान
हा
बसा सचिन भाऊ.
अगं bye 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 bye, अगं माझे बबडा आलं तू, आलं तू, चला चला घरात
आलो बाई.
आम्ही बी आणलं बरं का.
चला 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 चला.
काय बाळासाहेब तुम्ही इथं म्हणले वजन
अहो जड गेला असेल आता धोंड्याचं.
आमच्याकडे काय विचारलं सुद्धा नाही आपल्याला, कधी आले काय तुमचा सुना. हा
अहो, ती जाऊ द्या सासूचं बायाचं जाऊ द्या, मेवना आले पा असं लटलट कापतो ना मला पाहिल्यावर तो.
आता मी याव ना म्हणजे तोच ना तुमच्याकडे राहतोच ना.
हा हा तेच लटलट म्हणजे इथं आल्यावर असं आपलं वजन पाहिल्यावर त्याला काय असं घाबरून जातो तो आपल्याला.
मी आलो लटलट कापतो का?
पहा आता माझ्या इथं रक्त घेऊ जाऊ द्या मरू द्या, आता हे महत्वाचं आहे आपलं.
कुठे गेलाय तो?
गेला असं सामान सुमान आणायला.
हातपाय धुवायला नाही काय नाही, टावेल नाही.
एकदा जेवायला बसल्यावर आंघोळ करू बा आपण टाकीत जाऊन. जेवायला बसल्यावर
जेवायला बसल्यावर पण काय.
पाणी बिणी विचारतील ना.
हा
ए अरे पाणी बिणी आण ना.
हा आणते आणते.
इकडे गेला आजा.
काय बाळासाहेब सांगायची पाळी आली राव पाण्याला.
नाही नाही, पाणी द्यायचं ना आपण तोंडाला दोन
नाही ते पोरग दिसना मला इथं घरी दिसना, तो गेला असं कुठं तरी तो.
ते सचिन भाऊ असं केलं पाहिजे बरोबर.
अगं आण ना लवकर.
अरे माहिती नाही.
अरे हाय दम आहे ना दम.
बाळासाहेब तुमची बायको सुद्धा तुम्हाला एवढ्या आवाजात बोलली मोठ्या म्हणे का.
हा असं.
आणि मग
ए यार घे ना पाणी लवकर. ए रे कळा ना का कोण आलंय काय आलं.
या.
घ्या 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 पाणी घ्या.
काय पाणी पिता बाळासाहेब?
पाणी नाही प्यायचं का?
काय नुसतं आरडाओरडा करू राहिले हो?
अहो आता जड गेला असेल, अचानक धोंडा खायला आलो ना आपण.
काय जड गेला असेल.
अहो, पाणी तर प्या ना.
काय पाणी पितात? पाणी पिऊन आलं किती वेळ झाला तरी.
काही नाही, तुम्ही ना थोडा वेळ आता थोडं ऍडजस्ट करा. मला फक्त एवढा माय अंगठी एकदा बोटात येऊ द्या.
अहो मी सांगता तुमची सासू आहे म्हणून, नाही तर तोंडात पाणी फेकून दिलं असतं.
अहो मी बी घाबरत नाही, पण आज जर शिके नाही यांना जड गेलेलं आहे.
ए
नाही तर तुम्ही माझं वजन तुम्ही पहा, तुम्ही हो तुम्ही मेवणे एकदा पहा तुम्ही त्याची मजा.
नको पाहुण्या रावल्या तिथं तमाशा म्हणून, नाही तर असं पाणी दुसरी बाई असते ना, पाणी घेतलं असतं ना असं फेकलं असतं तोंडावर.
हा जाऊ द्या एवढं घ्यासा बदलून आता तुम्ही
बुजून काय आपल्याला नाही सहन होते.
जेवण करूच तर मग तुम्ही पहा माय माझे तुम्ही.
अहो तुम्ही म्हणे माझ्या आवाजाने आम काय म्हणून आलो मी, नाही तर मी येत नाही.
अहो वजन आहे आपलं, तुम्ही मेवण्या येऊ द्या तुम्हाला दाखवतो माझ्या मग. हा
झाली का ग तयारी सगळी? मग लय गडबडीत सांगितलं आम्ही.
अगं बाई, अगं बाई, आज गेलाय सामान आणायला, तुम्ही अशा घाई गडबडीत आलेत ना, पण असा काय धोंडा करते ना तुला सांगते, पाहुणा असा आनंदानेच गेला पाहिजे.
हा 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 ना
हा, आणि त्यांचा मित्र इतका खुश झाला पाहिजे ना, परत म्हणलेच नाही पाहिजे आम्हाला धोंडा खायचा म्हणून.
हा मला माहितीये तू गडबडीत काय ना सगळं जिल्ह्यात तिथंच करशील.
हा, नाही
मी हिला झोपीला येते आता लय ती हे झाली.
नाही नाही, ती झोपीला मी पीठ मळते तवर तवर आज येतोय सा- सामान घेऊन.
तू आवरतवर. हा
मला वाटतं मेवना.
तू काय आलाय?
हा काय रे अजित? हा
काय
काय नाही ते किराणा घेऊन गेला ना तो आता आता तयारी करायला. हा
अहो, काय तयारी? तिकडे आल्यावर कसा राहतो राव तो, इथं तर भला तैट. हा
मला तर आज काय कळा ना मग धोरण.
काय हसावा करा राव?
नाही नाही याला रडायला येतो मी, तुम्ही पहा फक्त थोड्या वेळ आता. हा
अहो, काय रडायला येते तुम्ही तिकडेच गप्पा आणता राव बाळासाहेब.
नाही नाही तुम्ही पहा माझ्या तुम्ही सचिन भाऊ
काय माझ्या पाहतो मी कवाच्या आल्यापासून तीच माझ्याच पाहतोय.
काय बोल
हा काय वजन नाही काय नाही राव तुमचं, तुम्हाला कोणी खात नाही. हा
हा मग तुम्ही थोड्या वेळ आता. ए कुठे आहे का, इकडे आहे का?
काय
अरे काय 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 भिकारी आणि काय तर तरा लावली मग इथं तुम्ही?
कायची बेकारणी?
हा अरे कोणी इच्छा ना मला इथं
काही किंमत आहे की नाही जावायला?
अहो
चव घाली ती का काय माझी तू? हा
अहो मग आपण किती
आता मी आहे म्हणून झालो, मी येईन कोणाला म्हणायचं नाही. दुसरे जर आले असते तर साऱ्या गावात चौदा ना तुमची बाळासाहेब.
हा का ते काय खोटं बोलून राहिले का?
असं असं नाही जरा, आता आपण किती ऐन टायमाला आलो.
तुम्ही तर काही या किती बडा आहे सांगा ते असन तसन फलन राव.
नाही हो, तिथंच काय काय घेऊन बसली, हिचा आवाज बदलला ना. ही माझ्या समोर कधी नाक वर करून बोलत होती, कप्पा कप घोडे लावून राहिली मला ही.
मग आता मग इथं आले ना आई बापा तिथं आय
मी कधी गडे लावली तुम्हाला?
आलडू वळडून आलडू नका वळडू नका काय रे बाबा घेऊन राहिले तुम्ही?
माझ्या माहेरात आहे ना, भांडणं करायची नाही हा? सांगून ठेवते तुम्हाला.
हा भांडण
हा गपचूप बसायचं, गपचूप दोन घास खायचे आणि निघायचं जरा आवरू.
दोन घासाचं काय संबंध, पोटभर जीव आम्ही.
बाळासाहेब मला वाटलं तुमची बायको काय आहे, तू इकडे आल्यावर तो हा
अहो कायची का इकडं ती गाण मांडवळण करून राहिली तिथं. हा दोन तोंडावानी.
हा दोन तो तिकडं मग तिकडं कशी गरीबवाणी राहते राव.
नाही नाही तुम्ही थांबा राव थोड्या वेळ, तुम्ही थोड्या वेळ ऍडजस्ट करा, मला काही म्हणू नका फक्त आता.
अहो गाळ नाही येते मग मतलबी आहे मग.
हा नाही गाळ कायची ती मतलबी मतलबी एकदा आहे ना आता यांचं मजा करतो मी आता, एवढा धोंडा खाऊन द्या.
अहो मग दुसरे जर कोणी आले असं चौदा येतील ना तुमची गावात.
ए झाला असेल तर वाढ घरा टपके ना आता.
दम धरा ना, काही कळ बीळ आहे का नाही? आता तर पोराने किराणा आणलाय, नुसतं घोड्यावर माणूस येतोय बाई हो.
होतं का नाही बाळासाहेब, आमच्या सासुरवाडीत इतक्या वेळ दोन बोकडे शिजले असते.
अहो ते हा ते सोपं काम आहे, हे लय किचकट काम राहते धोंड्याची. वहीन देते ना आवाज आपल्याला, हे आत्ता होईन पाच मिनिटात, बसा तर का पाच मिनिटं मारू गप्पा आपला आपलं. हा
काय गप्पा मारत्या मला पार चक्कर यायला. धर चहा पाजला नाही राव अजून, चहा सुद्धा नाही.
अहो मीच म्हणलो त्यांना भुकमोड होईन चहा प्याल्यावर.
कायची भूकमोड होईन, किती वेळ झालाय इतक्या वेळात मला हे चक्कर येऊ राहिली पार.
बरं थांबा. ए आवरला का, झालं का?
अहो हे काय झालं, थोडं पाच मिनिटं थांबा फक्त.
अहो पाच पाच मिनिटं म्हणून दोन तास झालेत.
ओ वहीन स्वयंपाक स्वयंपाक करायला वेळ लागत सचिन भाऊ, पाच पकवान असेल त्यांना माहिती जावं अजिबात असं हलकं पालकं खात नाही.
हे माय डोळे दळदळ करू राहिले राव.
बसा थोडा वेळ, पाच मिनिटात होईल, लगेच होईल पाच मिनिटात.
होईन का
हा हा आली आली.
रात्री काय कामाला गेले होते कुठं? काय नेट होतं की इकडे यायचं?
आता आहे ना वहिनी घालून नाही घातली. लोक मुंबई पाहते, मी सासुरवाडी पाहिली बाळासाहेबांची.
परत
एक नंबर आहे का नाही?
हा
एक नंबर आहे का नाही ससवाडी?
बरं चला, मग झोपा झाले, चला जेवायला.
एक नंबर नाही.
झालं का? मी
हा चला.
चला
म्हणलं आता परत म्हणते का नाही पाच मिनिटं.
नाही नाही चला.
अहो चला, मला जायचं घरी काम आहे.
चला बरं. हा चला चला सचिन भाऊ चला, मला लय घाई आहे बरं का. इकडं इकडं चला.
अहो, हात दोन्ही टाकीहून.
आता कुठं हात धुता, काय केलं आपण हात धुवायला, चला.
या कस काय झालं सचिन भाऊ जेवण?
येऊ एक नंबर झाला गाड्या.
हा मी म्हणलं ना आलडा वालडा किती काय कर द्या, पण पाहून चारला अजिबात आहे नाही करीत ते.
बरं निघावा आता.
अजून तर महत्वाचं राहिलं म्हणजे गावा आता.
काही ऐक नाही पान सुपारी
पान सुपारी जाऊ द्या हो, आपली महत्वाची सुपारी पाहू द्या मला आता. ते पान सुपारीचं कोण बसलं घेऊन मग अजून आता तेच राहिलंय महत्वाचं.
ते बी आहे का? ते म्हणल्यावर अजून अर्धा तास थांबा आपण. हा
नाही ते पद्धतशीर झालं ना तुमच्या जेवण,
जेवण झालं पद्धतशीर
त्याला महत्व आहे. बरं मी काय म्हणतो आता निघलो असतो आपण आता, परत घरचे काम रखडलेत आपले.
आणि आम्हाला कोळपायचंय.
हा
हा तुम्हाला बीर त्यांचं सचिन भाऊचे काम आहे, परत उरकतं घ्या लवकर चला.
काय हे काय झालंय आई? आता सगळं झालेलं असलं तर काही आणलेलं असलं तर दी बाई आणि जाऊ दे आम्हाला.
झाले झाले. आजू भाऊ ते दोन बॉक्स घे आणि पाहुण्या जवळ बरं जाऊ दे यांना, उशीर होईन परत.
बरोबर आहे का आलो.
हा चल लवकर.
पण गडबडीत केलं तू, पण चांगलंच केलं बाई. मला ना तेच टेन्शन आलं होतं, आता या माणसाच्या मित्र पुढं काही चव आली ती काय तू, पण तू खरंच केलं बाई व्यवस्थित.
चल करावंच लागत बाई आता करणी धरणीला आपल्याला जावई शेवटी.
हा
आई इकडे पा.
बाळासाहेब इकडे पाहा ना, डोळ्यात जाईन गण.
हा हा इकडे इकडे याचं काय नीट नाही रे, घे लवकर वळून.
अरे काय डोका फोडतो का आता?
अरे नाही, हा हा
अरे लई टाईट बो तुम्ही. बुट्टा मला
नाही नाही मला थोडी मी.
मला वाटलं बारका मला काय.
हा अरे बाप लय जडी सचिन भाऊ.
हा जड आहे
हा मग
हा पहा तुम्ही उचलून पहा. अरे बाप लय जड आहे.
काय असं बरं?
काय आता तुम्हाला माहिती आता काय.
आता घरी पडा.
हा हा घरीच पडू. चला बरं चला लवकर चला मग निघा मग काय.
चला हे टोका खिशात.
नाही नाही ते ती ठेवीन ना जवळ.
हा अहो नीट घेतलं पाहिजे, मागाच्या वस्तू राहत्यात.
हा ती ठेवीन, काही नाही काही नाही. मागाचे खोलून पाहा काय काय
मग पहा बरं.
अहो नाही नाही घरी जाऊन खोला, इथं ना खोलू ते.
अरे आता तू दिला ना आम्हाला, आम्ही पाहू ना आमचं.
हा अहो ते इथं नाही खोलू ते, पाहुण्याचीच नाही खोलू, घरी जाऊन खोला लागत असते ते.
आता आमचंच ते.
बाई, या पाहुण्याने काय गडबड लावली काय माहिती.
चला.
पाहुणे हो ते घरी जाऊन खोला, निवांत खोला, तुम्हाला गडबड आहे.
हा
अहो पाहू द्या ना, आता ते घरी गेल्यावर मला का भेट.
अहो तुम्हाला घरी जायचं उशीर, दूध पिळायचं ना.
एक खोलू का नाही नाही
नाही नाही घरी जाऊन खोललं ना एक आनंद वेगळाच असतो पहा.
नाही मला नाही त्याचा आनंद घ्यायचा आहे आता.
नका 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 पाहुणे धर बाई कोमल कोमल घे बरं उचल बरं हे
अहो पण
नाही नाही घे घेतो मी, ते राहू द्या
पाहुणा काय.
काही मानपान आहे का नाही तुम्हाला माझ्या यायचा?
काय अडचण नाही.
नाही म्हणते मी तर खोलायचं, घरी जाऊन खोलावा ना.
हा घरी जाऊन खोला ते.
एवढं
काय करायचं सचिन भाऊ?
हा, जा घरी जाऊन खोला.
प्रेमाने दिलंय तुम्हाला.
अगं यांच्या समोर दाखवू, परत तिथं चार चौघात सांगते ना ते एवढं केलं तेवढं केलं म्हणून.
अगं मग जाऊ दे ना, खोलू दे ना.
हा
हा, एवढी काय घाई नाही आपल्याला.
अहो घरी जाऊन खोला, घरी जाऊन.
नाही नाही, आम्ही इथंच खोलणार आहे. तुम्ही जा बरं आता, तुम्ही खोलूनच पाहावं लागेल.
नाही नाही, मग खोलायचं खोलायचं ना तुम्हाला?
हा खोलाच,
बरं खोला भाऊ, खोला.
पाहुणा कायच ऐकतोय बाई.
हा
खोलूनच घेऊ आपण इथं परत.
खरंच अवघड.
मग
हे काय
खोला मग. हे का मग दोघं निघून गेले?
अगं जाऊ मग, आपल्याला काय घेणं, आपल्याला महत्वाची वस्तू भेटली. कमून खोलायचं माहिती का? तिकडं सचिन भाऊनी पाहिलं म्हणजे चार चौघात सांगतील ना.
आणि ह्या बी त्यांच्याकडूनच बोलत आहेत राव.
हा, घरी खोलायचं काय नाही तर खोलायचं काय?
हा, अर्धा तास लेट.
अहो, मी म्हणलं आपल्याला टाइम झाला.
आता आता जेवण
अगं आल्या सरशी काहीतरी चीज झालं.
हा
झाले, आता अर्धा तास लेट झालं ना घरी.
हा लेट झालं होईल, त्याला काय एवढं लेट नाही ना.
हा
आता हे पाय आता कसा आनंद आहे भाव मला ना.
पहा ना, ती पोरगी सुद्धा डोकं ती
पण तुम्हाला जाऊ द्या, मी काही म्हणलो काय काही असू किती आरडी द्या ओरडी द्या, पण करणी धरली कसं काय आपली सासरवाडी.
एक नंबर आहे बर का.
हा हे काय काय तू हा हे पाहिलं मी तर लय खुश झालो भाऊ.
नाही नाही, मला नव्हतं वाटत बरं का असं करतील म्हणून.
एक नंबर काम झालं.
आ, तरी टायमाला सांगितलं आपण, नाही तर अजून काही केलं असतं माझ्या ना.
हा थांबा बरं सचिन भाऊ, मला एकदा खोलून पाहू द्या हे काय आहे महत्वाचं.
हा पहा ना, पोरगी सुद्धा पाहती.
हा पोरगी पोरगी खुश झाली ना. पोरीला कपडे बिपडे घेतले का नाही?
हा पैसे दिले तर आपल्याला गावात घ्यायचे ते.
पैसे दिले का? जाऊ दे मग, आपलं तर भागलं.
पैसे दिले म्हणजे कपडे घेतल्यासारखेच बाळासाहेब.
हा
आपण खोला ना, काय एवढं जमानी, खोला ना.
खोलू का मग? पाहिलं पेपर बिपर लावून या.
हा ब्रँडेड दिसतंय
अरे काय आहे?
बाळासाहेब.
हा अहो, सोन्याची काय तो धोंडा दिसू राहिलाय मला.
सोने सोन्याची टेक काय?
अहो मग बरोबर आहे ना, आपण तिला काय सांगितलं, धोंडा कर.
अहो हे काय बाळासाहेब, चला थांबा.
हो
अहो याच्यात सोन्याचं असेल ना.
हा
जाऊ दे, हे मोर दे, याच्यात अंगठी असेल मोठी.
हा, मेवण्याने चेष्टा केली असेल.
हा, जाऊ दे. चेष्टेचा काय विषय राव, असं कुठं राहतं का पण? जाऊ दे मोर दे, हे घ्या.
घे- घे घ्या झोपून.
हा अहो, याच्यात बी धोंडा. अहो याच्यात असेल.
काय ते याच्यात?
अहो फोडून पहा तुम्ही.
अरे काय याचं काय आहे?
काय तर काय धोंडा नाही दांडा.
काहीच नाही याच्यामध्ये. कुठं धोंडा धांडा रे?
चला बाळासाहेब, एव
अहो मग तुम्ही काय म्हणले?
गॅसची चव घालायला बोलला का मला इथं तुम्ही?
एवढ्या.
बाबा बोलत होते, मला वाटलं केलं बा काहीतरी खोपा पाहून करून दिलं. काय नाही ना एवढा राडा, मी म्हणलं काहीतरी दिलं असेल त्याच्यामध्ये. एक मिनिट आहे त्यांना. अरे काय तुला काय आता काय डोक्यात घालून घेऊ काय धोंडा आता मी? हा? चल, काय करू नको, धरू नको मला, चल इथून. हे काय? बरं, चला. ये रे, हे करते ते करते ते करते काय माहिती घालायला लागली मला कामा नामाचं. काय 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 काय? काय केलं काय? अहो, मग तिथं काय करते?